एक ते या मोबाईल मधलं काही कळत नाही आपल्याला. कसं चालू करायचं कडे हो? पहिला बरं होता बा ते बटनाचा टुंग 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 दाबलं का चालू व्हायचं. कसं चालू करायचं कडे हो? येते कोणी दिसेना, पण चालू करून घेतला असता. आले पोर आहेत गाडी इथं, यांच्याकडून चालू करून घेतो. अय अक्षय शाले, अरे हे माझा मोबाईल आहे का, नवीन घेतलाय मी आता.
हा.
आणि ते चालू कसा करायचा मला काहीच कळना. पहिला होता बटनाचा माझ्याकड, तर ते लाल बटन दाबला का चालू व्हायचा.
आता नाही राहिले का?
आता हे काहीच नाही. काय झालंय, ती माझी बहीण आहे ना, तिला ती मला 1000 रुपये देणार आहे आणि तिचा मला फोन येणार आहे.
हा का?
हा, त्याच्यामुळे हे मोबाईल आहे का चालूच व्हायना बघ. काय करावं लागेल त्याला मला सांगा ना, त्यानं चालू करून एवढा.
ते हा.
मी काय म्हणतो ना ना, ते काय आता हे तुला जमत नाही तर मग हे असे वापरायचे कायला?
हा.
पोरांचा लय नाद. नाही नाही
नाही,
हा.
ना ना, मोबाईल घ्या मोबाईल घ्या, जमाना बदललाय, तुम्ही कवर ते बटनाचे मोबाईल वापरिता.
नाही, तेवढं बरोबर आहे पोरांचं.
हा.
पैसे मोबाईलवरच पाठवणार आहे का मग?
नाही नाही, ती फोन करणार आहे मला आणि मग मी फोन करून तिच्याकडे जाणार आहे.
हा हा,
असं आहे होय.
हा.
त्याला मी बघतो ना ना, थांब.
आयला.
हा, करा चालू करा.
अरे नाही रे, पण हे कसे जरा अवघड आहे ना, आपला मोबाईल वेगळा आहे ना.
हा
हे नानांचा लय भारीतला मोबाईल आहे ना.
हा
मग आता हे जरा त्याला मला वाटतं 3-4 दिवस लागतील काय नो. म्हणजे आत्ताच चालू करू. मी काय म्हणतो, ते 1000 रुपये ना आपण घेऊ आणि आपण आपली मजा करू, आहे का नाही?
हा, बरोबर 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 आहे.
हा, 3-4 दिवस.
ते ना ना, काय माहिती का, हे मोबाईल आहे ना नवीन आहे आणि त्यामुळे ना ते चालू व्हायला नंतर लय टाइम लागणार आहे.
हा. हा, तरी किती?
तरी ना कमीत कमी 2-3 तास लागतील त्याला चालू व्हायला.
2-3 तास?
हा,
आयला मग आता ते बहिणीचा फोन कवा यायचा आणि कवा मला ते पैसे द्यायची, कसा कॉन्टॅक्ट होईल मग तिचा आणि मला सांग ना.
मग आता 2-3 तासानंतर होईल ना फोन, मग चालू तर होईल ना फोन.
हा.
होईल ना नक्की?
हा मग
आणि मग
हा, मग द्या चालू करून मग.
आम्ही तसं टायमिंग लावलाय.
ते
तर कसं आहे, नवीन मोबाईल आहे, आम्हाला पण एवढं कळत नाही बरं का त्यातलं.
हा हा.
भारी मोबाईल घेऊन घेतलाय हा.
अरे मग जरा शिकायचं ना 2-4 पुस्तकं चांगली.
हा
हा,
नाही तसं नाही ना ना, ते कसं आहे, भारीतला घेतलाय ना, आमचा हलका आहे, असा विषय आहे ना त्यो.
हा, त्याच्यामुळं
मग मला ते हलका का भारी ते काहीच कळत नाही.
हा.
दिलाय घरच्यांनी वापरितोय, पण ते अजून चालूच व्हाय ना.
बरं. हा हा, लावतो.
होय.
हा, होऊन जाईन, होऊन जाईन तो.
2 तास डायरेक्ट फोन येईन.
हा
2 तासांनी ना?
हा, डायरेक्ट फोन येईन.
आयला बरं झालं गाडी बरं हो.
हा.
हा,
आयला तुम्ही सोन्यासारखे आला आणि मला भेटले इथे.
ते काय आता आमचं कामच असतं ते.
हा.
चला, येऊ का मग मी?
हा.
हा, घरी जाऊ आता डायरेक्ट.
हा, हे काय घरी चाललो आता.
हा गेले.
काय तीन
किती दीड दीड तास आली ना?
दोन.
दोन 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 तास.
2 तास लागते.
2 तास आरामशीर.
हा हा.
पहिला आता 2 तास वाट बघावं लागेल बहिणीची.
आता काय करायचं माहितीये का? निवांत जायचं घरी, जेवायचं आणि झोपायचं. 2 तास उठून बघायचं, फोन येईन ना.
हा, डायरेक्ट फोन.
नक्की ना?
मग
हा
अरे वा, बरं झालं.
हा, नक्कीच फोन येईल.
हा. बरं, मी काय म्हणतो, बरं झालं आता आपल्याकडं हे बी नव्हतं, आता झाली आपली सोय.
हम्म. हा. हम्म.
आपण काय करू, जाऊ तिकडं आणि येऊ घेऊन. मी सांगतो तिथं बरोबर कसं आहे काय आहे का?
नाण्याने सांगितलं म्हणून.
हा मग चल, गेला व्हिडिओ.
अरे तू हुशार राव. चल.
चल नंदिनी ताई, नंदिनी ताई.
चाललाय.
तुम्ही दोघं इथं?
ते काय झालं, ते नाना आम्हाला सकाळी भेटले होते, थोडं पाय असा मुरगाळला होता त्यांचा आहे ना.
हा
हा.
अगो बाई, कस काय?
का आता काय माहिती, पडले बिडले असते.
अरे देवा, तरी म्हणते या वयात हिंडत नका जाऊ लई.
मग आता काय, आता ते मग आता गडबड, त्यांनी काही काम होतं वाटतं तुमच्याकडं.
ते म्हणत होते नाही का, त्यांना चालता येणार ना.
हा.
मग ते म्हणले माझ्या बहिणीकडे जाता का रे पोरांनो. आता मग आता नाही पण नाही म्हणू वाटत आहे का नाही, मला काम धंदा होता.
हा
आम्ही म्हणलं जाऊन दे, जाऊन येतो. ते तुम्ही काहीतरी त्यांना पैसे देणार होते वाटतं ना.
हा, पैसे लागत होते त्यांना, येणार होते ते.
हा, मग त्यासाठीच आम्हाला पाठवलं त्यांनी.
हा ते किती,
त्यांना तुम्हाला पाठवलं का?
हा.
हा किती का हजार 1,500 काहीतरी असं बोलत होते.
हजार हजार.
हजार का?
हा हा
हा, त्यांना ती भिशी होती ना,
हजारच.
हा.
हा त्याच्यामुळं.
हा
मग ते म्हणले मग घेऊन या पोरांनो. मग म्हणलं जाऊ दे मग आता जातो आणि घेऊन येतो, मग काय आहे की नाही.
नाही, बरं केलं, नाही चालता येत तर बरं झालं तुम्हाला
हा.
हा
पाठवलं. त्यासाठी मी मोबाईल घेऊन दिला नवीन, माहिती का? असं निरोपच येत नाही ना, काय झालं काय नाही, वय झालंय.
मोबाईल बघितलं नाही, स्विच ऑफ झाला असेल, त्यांना काय कळत आहे.
हा
मी लावते फोन, किती वेळ झाला फोनच लागाना.
ते चार्जिंग नसेल लावलं त्यांनी.
आता कळतं का त्या माणसाला, आता कधीच नाव घेऊन दिला, त्याला चार्जिंग लावावं लागते, मग ते चालू ठेवावा लागतो, मग फोन येतो ना,
हा,
हा.
तरी मी इतक्या वेळची फोन लावती, वाट बघती, अजून नाना कसे आले नाही, नाना कसे आले नाही.
असं आहे.
त्यांना म्हणलं आता आराम करा, आम्ही घेऊन येतो.
हा म्हणलं आता आम्हाला काय, आम्ही तसं बी आमचं इकडे काम होतं, म्हणलं जात जाता भेटतो ताईंला आणि पैसे असे घेतो ना असे देऊन टाकतो
हा
हा.
तुम्हाला, आहे की नाही?
हा,
मग द्या ना पैसे.
देते पण देता ना नक्की?
मग आता मग आमच्यावर विश्वास नाही का बाई, असं आहे भाऊ.
हा बरं जाऊ द्या, नाही तर आम्ही नाही तर
नाही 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 नाही, आहे आहे आहे, सहज विचारलं, देते देते. हा, थांबा थांबा, देते.
त्याचं करावं भलं ते म्हणलं. हा.
हा, 1000 रुपये.
हा द्या. हा. देतो आम्ही.
हा,
आता काय म्हणलं, थोडं मदत करावं ना का, आमचं लय महत्वाचं काम आहे तर, पण जाऊन दे म्हणलं आता त्यांना मदत करा चालता येत नाही.
द्या मग, मी नेऊन देते.
नाही नाही राहू दे आता कसं आहे.
नाही मग आता जात, हा, जात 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 देऊन टाकतो ना.
बरं द्या, आणि त्यांना म्हणा दवाखान्याचा फोन झाला ना तुम्ही सांगतात तसं. आणि तेवढं फोनचं बघा, जर तुम्हाला भेटले तर फोन बिन.
हा हा
हा,
हा मग ते बघतो, चार्जिंग बिर्जिंग नसेल तर लावतो मग.
हा हा
हा.
चालतंय, या मग.
जातो आम्ही, येऊ का?
हा
हा हा
हा.
काळजी घेऊ नका त्यांची अजिबात,
हा
हा हा, चालतंय चालतंय.
आम्ही देऊन टाकतो बिंदास. हा येऊ का?
हा येऊ का?
हा, या. बरं झाले बाई आले, नाही तर मी वाटच बघत बसले असते नानाची. नाना बी ना लई या वयात उड्या मारत फिरता.
हाय का नाही इथं काय माहिती नाही. मला यावं लागलं शेवटी, पण नाही फोन आला हिचा. इथं बसली होय तू?
हा, पाय बरं नाना तुमचं. बसा बसा बसा.
कोणाचा मा?
हा.
अन काय झालं माझ्या पायाला?
दवाखान्यात गेलते का? बसा खाली.
कोणत्या दवाखान्यात?
बघू कुठं लागले.
अरे कोणाला?
तुम्ही पडले ना, पाय मुरगळला ना.
माझा?
हा.
आणि तुला कोण म्हणलं?
ते आपले अक्षय आणि शैलेश नाही का?
हा.
ते दोघं आलते माझ्या इथं.
ए बाई, मी चांगला आहे, धडधाकट आहे, चांगला ताना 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 चालत आलोय तो ऐकड.
बाई, बरं झालं, जाऊ द्या. बरं झालं ना आता, बरं वाटतंय ना?
हा. हा.
हा.
बरं, फोन काम नाही केला तो?
फोन चालू करा मग करता ना फोन. फोन बंद करून ठेवलाय.
अरे मग मला ते पोरं भेटले होते, ते म्हणले 1.5 तास लागेल फोन चालू व्हायला.
1.5 तास?
हा.
का बरं?
काय माहित दादा.
दाखवा.
मला म्हणले 1.5 तास आणि चालू होईल. म्हणलं आता 1.5 तास फोन चालू हो सर, तुझ्याकडे जेवण पैसे घेऊन जावा म्हणले.
काय म्हणले?
म्हणलं 1.5 तासात फोन चालू हो सर, तडा तडा आलो आणि म्हणलं तुझ्याकडून पैसे घेऊन जावा.
हा. विमानावर टाकलाय फोन, फ्लाईट मोड वर.
कशा हो?
फ्लाईट मोड म्हणजे फोनच येत नाही, लागतच नाही कोणाचा.
आता मला काय कळत आहे पोरी त्यातलं.
हे बघा, आता चालू केला, आता लागत फोन. अहो मला सांगा, ते दोघं माझ्या इथं आलते, ते मला म्हणले का नाना आहे ना पडले, पाय मुरगळला आणि ते 1000 रुपये घ्यायला त्यांना पाठवले.
कोणला? त्यांना?
हा.
आणि मी काय पाठवू त्यांना?
त्यांना कसं कळालं की तुम्ही 1000 रुपये मागितले माझ्याजवळ?
अरे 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 अरे, ह्या पोराने नक्की काहीतरी काशी केली गड्या.
म्हणजे?
काय झालं, मी त्यांना मोबाईल म्हणलं चालू आहे ना, मला माझ्या बहिणीकडे जायचंय, तिचा फोन येणार आहे, तिच्याकडून 1000 रुपये घ्यायचे.
हा. हा.
मग हे मी त्यांना बोललो, मला काय माहिती ते खोटं बोलून तुझ्याकडे त्यांना पैसे घेऊन जाते म्हणून.
असं होय, म्हणजे त्याने तुम्हाला गंडा घातला, मला घातला, तुम्हाला नाही. तुमचा फोन आहे ना फ्लाईट मोडला टाकला आणि तुमच्या नावाचे पैसे घेऊन गेले ते.
हा. म्हणजे तू फोन घेऊ नये म्हणून.
हा, आता
तू ना काळजी करू, मी करतो बरोबर ते.
माझे हजार गेले ना पण.
हजार भेटते आणि सगळं होईल, तू काळजी न करू. मला फक्त त्यांना दोघांना सापडू दे.
हा.
हा से रिपीट करतो ना दोघं, परत कोणाची अशी खोंडे केली पाहिजे त्यांनी.
काय म्हणत होते बाई, आम्हाला लय महत्वाचे काम आहे, पण आमचं कसं एखाद्याला मदत करावं म्हणून आलोय.
तुला माहित नाही का त्या गावातल्या साऱ्या दुनियाचे टुकार पोर आहेत ते.
तरी मी विचारलं होतं.
याला टोपी घाल त्याच्याकडून दारू पी, त्याला टोपी घाल याच्याकडून दारू पी.
मी विचार करायला पाहिजे होतं, उगाच देऊन टाकलं.
म्हणजे तू आता त्यांना पैसे देऊन बसलीस आणि आता काय विचार करतेस?
हा.
नको तू टेन्शन घेऊ, मी बघतो त्यांच्याकडून करतो वसूल.
आता आले तर थांबा ना, जेवण बिवण करा ना.
ती बघू ती त्यांना नसले खर्चिले तर ते भेटते कमीत कमी.
हा हा.
ते नंतर जेवायचं आणि ते बघू मी, मला आधी त्यांच्याकडे बघू दे एकदा.
फोन असंच ठेवा आता, हा? कोणाला देऊ नका.
हा नाही नाही, अरे येईना म्हणून मला काय माहित चालू आहे का बंद आहे त्यो. ते चालूच असेल, पण त्यांनी मग हे नाटक करायसाठी केलंय असं.
बरोबर तुम्हाला येड्यात काढलं, नाही तर येड्याचे तुम्ही.
बर आता असू दे ना, आता मी येडा असलो ना तर ते दोघाला येडा करतो मी.
बघा आता जाते. हा बघा.
हा.
काय बाई, डोक्याला शीन आहे. एक हजार विश्वास ठेवावा का नाही? खुशाला 1000 रुपये घेऊन गेले, मी दिला मूर्खवानी.
आता हिनं तर दिलेत 1000 रुपये. मला नाही वाटत आता यातला हे रुपये ठेवते म्हणून. कुठं भेटते गाडे हे? अच्छा, मला माहिती आहे ना हे कुठं असते. बरोबर जातो आणि रंगी हात धरतो यांना. यांच्याकडून नाही दोघाकडून 1000 रुपये वसूल केले ना, हा, तर नाव नाना सांगणार नाही मी. चला.
चालेल भाऊ. हा, आजची कमाई झाली. आयला मी काय म्हणतो, त्या त्या त्यावर पैसे द्यावं लागते ना.
हा. मी काय म्हणतो, त्याला काय म्हणू नाही का, आजची घे नाही तू मग ती उधारी दे आणि मागची घे आणि मागची परत उधारी दे. नाही काय असं काही नाही. मी काय म्हणतो, मग सगळंच खर्च करून टाकू, आज जेवण बी करू.
हा.
हा.
ते तेवढंच करू. आज फुल पार्टी व.
कसे तुझं अर्ध डोकं, माझं अर्ध डोकं आणि आपलं टंकी कशी फुल लागते नाही. प्लॅन कसा होता?
एकदम भारी प्लॅन होता.
आणि येडे तू लगेच चालला होता मोबाईल चालू करून द्यायला. मोबाईल चालूच होता, फक्त तिकून फोन नव्हता आला. मी लगेच इमानावर टाकून दिला, माहिती का?
तसं तुला हुशार आहे रे.
अरे मग मग नाही नाही, एक पॅक नाही, आपण मस्त सेम सेमच घेऊ आणि मस्त फुल होऊन टाराटू.
तुला एक बॅग जास्त हा? हा.
आज कोणाचं काय टेन्शन घ्यायचं नाही. आणि तुला एक सांगतो, अशी नानासारखी येडे दररोज भेटले ना आपली चेंगळत काम करायचे, काय करायचे, फक्त डोकं चालवायचं आहे की नाही?
आहे ना हा. नाही नाही, पण आज भारी झालं राव. चल चल लवकर जाऊ चल.
हा, लवकर जर परत मग अजून एखादा बकरा भेटला तर अजून जास्त भेटते नाही का नाही? ते नाना यायचे आहेत कुठं आपल्याला यायला आपण टाइम होतो.
चल लवकर.
चल लवकर.
हा?
अरे लय कडक होती का आजची?
नाही रे, तसेच होते, कुठं खडक होते.
येडे, आपले गावठी प्यायची सवय.
हे, आज इंग्लिश घेतली ना भाऊ.
माल भेटला ना लगेच ठोय झाला तू इंग्लिश घेऊन.
अरे भाऊ, अरे बरं काय म्हणा, आज रोजची पाऊस झाली बहीण रा. हा?
अरे ते मजा नाही.
हा?
कसा होता काळा मसाला?
त्याला भारी लय मजा आली भाऊ मला.
आता रुपये नाही राहिला आपल्याकडं.
जाऊन दे ना, परत बकरा पकडू दे. हा?
आता मला काय झालं माहिती का, मी जरा आराम करतो, तू बी जरा आराम कर
हा. तू कर आराम, कर आराम कर.
आणि थोड्या वेळाने जाऊ आपण.
हा परत जा.
हा.
हा, जाऊ ना.
अक्षय, ए शैले.
ए.
अक्षय.
अरे गप्पा झोप दे ना तू रे. का पैसे देत आता माझ्याकडे, गप्प.
ए अरे कोण?
अरे गप नाही, गप नाही, झोप दे रे, झोप दे.
अरे मी नाही तू कापणार रे. आयो अक्षरला मार ना तुला.
मी मारीन तुला, झोप दे, झोप दे मला.
आता काय बाट नाही. अय,
नाही.
इकडं इकडं बघ, इकडं इकडं काय बघा तो.
हो.
अरे आड
अय झिपऱ्या, इकडं बघ.
का नाना लय अचानक आले तुम्ही?
आणि
अचानक अचानक कुठं आहेत 1000 रुपये?
कोणते हजार?
कसले हजार?
कोणते हजार?
मग
मुस्काड फोडू का?
ना ना, तुम्हाला थोडं घ्यायची प्यायची की थोडी?
माझ्या बहिणीकून आणलेले 1000 रुपये कुठे आहेत?
कोणती तुमची बहीण? आणि कधी आम्ही तिकडं काय कर?
का रे? हा, मोबाईल चालू असल्याला मा मोबाईल बंद केला आणि मला खोटं सांगता काय? हा ना ना, तुमचा मोबाईल बंद आहे, 1.5 तासाने उघडन.
अहो
ते काय काय इंजन बिंजन आहे का दावा? हा.
ना मोबाईल बंद होता तुमचा मोबाईल.
अरे हा ना,
बंद होता.
हा.
मोबाईल बंद.
पळू नको.
मी कशाला पळतो आम्ही?
पैसे पैसे कुठे आहेत ते 1000 रुपये?
कसले हजार काय आम्हाला काय काय
कोणते पैसे?
डोक्यात घाली ना मग मी.
अरे,
अजून कोणी सांगितलं तुम्हाला की हजार घेतले आम्ही?
मग
बहिणीकडे गेलो मी, तिनं सांगितलंय ते दोन लबाड लांडगे आले आणि ते पैसे घेऊन गेलेत म्हणून.
आम्ही गेलोच नाही, गेलोच नाही.
गेलो नाही?
नाही.
नाही ना?
हा, हा, मा, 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 मा.
ना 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 ना.
खरं सांगा, खरं
नाही, नाही, नाही.
ते ते थांबा, तुम्हाला सांगतो आता.
सांगा. हा.
ते काय झालं माहिती का, आम्ही गेलतो बरं का, पैशा म्हणजे घेतले आम्ही पैसे, पण तुमचे नाव खाली नाही घेतले आम्ही. आम्हाला उसने द्या म्हणलो.
हा, आम्ही
लबाडानो बांबू घालीन नाळड्यात.
अहो
बहिणीला काय सांगितलं माया? त्यांना तिकडे पाय मुरगाळा आहे, त्यांना चालता येणार आणि आम्ही म्हाताऱ्यांची सेवा करतो आणि आम्हाला लई काम येईन, पण आमचं काम सोडून आम्ही त्यांची सेवा करायला आलो तर त्यांनी 1000 रुपये सांगितले. सांगितलं का नाही?
अरे हा हा, नाही नाही, ते तुमचं पाय मुरगाळा नाही सांगितलं, माझं म्हाताऱ्याचा पाय मुरगाळा म्हणलं, मला 1000 रुपये दवाखान्यात द्या.
हा, मग कोणाचा नावाला इथं
अरे, घेतले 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 पैसे घेतले.
काय केले पैसे?
ते आम्ही
ते उधारी होते देऊन टाकली गोत्यावाल्याचे.
कोणाचे गुत्त्यावर? म्हणजे 1000 रुपये उडीले तुम्ही.
संपले पैसे तुमचे, देऊन टाकतो उद्या परवा परत.
देऊन टाक तुमचे पैसे.
आणि परत जर असं माझ्यासारखं जर कोणाला फसिलं आणि जर त्यांना कोणाची लबाडी केली तर बॅटानं ह्यो बांबू असाच ठेवतो. नाही तुमच्या नाडग्या साळल्या ना तर तिथून पुढं.
नाही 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 नाही, आता तुम्ही देऊन टाकतो पैसे.
चला निघा, निघा लवकर. बरं थांब थांब, इकडे इकडे. 1000 रुपये कधी देतात?
उद्या देतो तुम्हाला, उद्या.
जर उद्या पैसे नाही आले तर बॅटांनो दोघांनी यायचं आणि 1000 रुपयाचं माझ्या वावरात काम करायचं.
तुमचे 1000 रुपये ना मी ना कधी देतो सांगू तुम्हाला.
कधी
तुमचे ना नाही देत जा.
नाही देत? हा, काही लाभ.
₹1000 देत नाही भाई तुम्ही.
थांब थांब.
परत धोका देता ना सांगतो तुम्हाला मग.
देत नाही जा. जा, देत नाही पैसे 1000 रुपये ना ना.
ए नाना.
लबाडांनो, कसे तर काय एखाद्याला भेटा मला परत नाही बांधिले पाय तुमचे ना तर तिथून पुढे.